अभिनेता सुयश टिळकचा अपघात झालाय. सुदैवानं अपघातातून सुखरूप तो वाचलाय. कोणालाही दुखापत झाली नाही, पण गाडीचं मात्र मोठं नुकसान झाल्याचं समजलंय. शनिवारी मुंबईला जात असताना सुयशच्या गाडीचा अपघात झालाय. गाडीचं मोठं नुकसान झाल्याने ती सुरू होत नव्हती. हा अपघात अशा ठिकाणी झाला जिथे त्याला लवकर मदत मिळणं कठीण होतं. शेवटी एक तास वाट बघून ती गाडी त्याला टो करावी लागली. मुंबईत जाण्यासाठी त्याला सहा सात तासांचा प्रवास करावा लागला. टो केलेल्या गाडीतच तो बसल्याने प्रचंड त्रास त्याला सहन करावा लागला होता. या प्रवासाबद्दल त्याने एक छान अनुभव शेअर केला आहे. त्यात तो म्हणतो, गाडी न चालवता सर्वात लांब प्रवास. एक छोटासा अपघात झाला. कोणतीही दुखापत झाली नाही, पण नुकसानीमुळे माझी गाडी निर्जीव झाली. मला किंवा इतर कोणालाही दुखापत झाली नाही याबद्दल कृतज्ञता आहे. पण हे अशा ठिकाणी घडलं जिथे मला मदत मिळाली नाही. घरी जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे गाडी टो करणे हा एकच होता. एक तास वाट पाहिल्यानंतर मदत आली. टो ड्रायव्हरने मला आत बसण्यास सांगितलं. लोक कुतूहलाने आत डोकावत होते. काही माझ्या नशिबावर हसत होते, काही कदाचित विचार करत होते की काय चूक आहे. मी माझा राग गमावू शकलो असतो, मी चिडलो असतो, पण कधी कधी तुमच्या आयुष्यात जे घडते ते स्वीकारावं लागतं. या वेळात मी एक पुस्तक वाचलं, संगीत ऐकलं, झोप घेतली, या असामान्य हलत्या थिएटर सीटवरून जग फिरताना पाहिलं आणि मी माझा दिवस चित्रित करत राहिलो. कधी कधी आयुष्य तुम्हाला आवडो किंवा न आवडो, तुम्हाला पुढे नेत राहतं. अगदी खरं आहे. मित्रमैत्रिणींनो, अभिनेता सुयशचा विषय चालू आहे तर त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. मराठी manoranjan सृष्टीत मालिका, चित्रपट आणि नाटकांमध्ये साकारलेल्या वैविध्यपूर्ण भूमिकांच्या माध्यमातून तो घराघरात पोहोचला. सुयश अनेक वर्षांपासून पर्यावरण आणि वन्यजीव संवर्धनाचं काम करत आहे. संवेदनशील अभिनेता अशी ओळख असलेल्या सुयश टिळक याने बायोडायव्हर्स ट्रेल्स या नाविन्यपूर्ण उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून वने, वन्यजीव, जैवविविधता याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासह भारतातील विविध जंगलांची सफर केली जाणार आहे. जंगली सफारी म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर ट्रेकिंग, छायाचित्रण, वाघ व सिंह पाहणे या गोष्टी हमखास येतात. मात्र बायोडायव्हर्स ट्रेल्स ही लोकांना जैवविविधतेबद्दल जागरूक करणारी एक चळवळ आहे. निसर्गातील अनेक गमतींचा प्रत्यक्ष अनुभव घेता येईल अशा कार्यशाळा, निसर्गभेटी आणि कथाकथनाच्या माध्यमातून लोकांशी निसर्गाशी असलेली जवळीक वाढवण्याचा आणि निसर्ग संवर्धनाचा माहिती देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. जंगल सफारीच्या माध्यमातून वाघ, सिंहांच्या पलीकडे जंगलातील विविध प्राणी, झाडे, पाने, फुले, पक्षी, कीटक, जलचरांबद्दलची माहिती आणि एकमेकांशी असलेले संबंध याबद्दल सांगितले जाणार आहेत. तरी बायोडायव्हर्स ट्रेकच्या उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन सुयश टिळक यांनी केलेलं आहे.
आपल्याकडे अनेकदा पर्यावरण पर्यटन म्हणजे इको टुरिझमच्या नावाखाली वाघ, सिंह आदी विशिष्ट प्राणी दाखवले जातात आणि उर्वरित जंगलाकडे दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे जंगलातील विविध प्रजातींचं प्राणी, झाडे, पाने, फुले, पक्षी, कीटक, जलचराबद्दलची माहिती आणि एकमेकांशी असलेले संबंध बायोडायव्हर्स ट्रेल्सच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात शांत वातावरण अनुभवता येईल असे जंगल आहे. अशा शहरांमधील अगदी आपल्या आजूबाजूला असलेल्या जंगलांची माहिती या कार्यक्रमांमध्ये मिळते. तसेच जंगल म्हटले की विविध प्राणी तसेच साप आपल्यावर हल्ला करू शकतात आदी विविध गैरसमज लोकांच्या मनात असतात. हे गैरसमजही दूर करणार असून बायोडायव्हर्स ट्रेलच्या माध्यमातून संपूर्ण भारतातील जंगलांची सफर करणार आहेत. तसेच manoranjan सृष्टीतील विविध कामे सांभाळून हा प्रवास सुरू राहणार असं तो सांगतोय. अभिनय हा माझा आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात नागरिकांची निसर्ग पर्यावरण यांच्याशी असलेली नाळ तुटत चालली असून ती पुन्हा एकदा जोडण्याचा आणि नागरिकांना निसर्गाच्या जवळ नेण्याचा माझा प्रयत्न असणार आहे, असं अभिनेता सुयश याने सांगितलं. सुयश याची का रे Durva ही मालिका प्रचंड गाजली. या मालिकेमुळे तो घराघरात पोहोचला. याच दरम्यान त्याचं नाव अभिनेत्री अक्षया देवधर हिच्याशी जोडलं गेलं होतं. दोघांनीही त्यांच्या नात्याबद्दल कधी काही लपवलंही नव्हतं. पण जेव्हा त्याच्या ब्रेकअपबद्दल चाहत्यांना समजलं तेव्हा हा त्यांच्यासाठी मोठा धक्का होता. त्यामुळे या कपलच्या ब्रेकअपची चर्चा प्रचंड झाली. पण याच दरम्यान सुयश आणि अक्षया या दोघांनीही या विषयावर न बोलण्याचा निर्णय घेतला होता. पण आता दोघंही त्यांच्या त्यांच्या आयुष्यात पुढे गेले आहेत. अक्षयानं हार्दिक जोशीसोबत लग्नगाठ बांधली तर सुयशनं आयुषीसोबत लग्न केलेलं आहे. दोन हजार अठरा सालच्या मटा श्रावणी क्वीन स्पर्धेच्या अंतिम फेरीसाठी सुयश परीक्षकाच्या खुर्चीत होता तर आयुषी याच स्पर्धेत स्पर्धक होती. आयुषीला या स्पर्धेत पाहिल्यानंतर सुयशला ती आवडली. पण तिला सुयश टिळक हा कोण आहे याच्याबद्दल काही माहीत नव्हतं. त्यानंतर त्यानं तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. आयुषीनं खूप वेळ घेतला. तब्बल दीड वर्षानंतर दोघांमध्ये चांगली मैत्री झाली आणि त्यांच्या या मैत्रीचं रूपांतर मग प्रेमात झालं. माझं आणि आयुषीचं आज जे काही नातं आहे, आमचं बॉन्डिंग आहे, याबद्दल मी कधीही विचार केला नव्हता. मी खूप नशिबवान आहे की माझ्या अवघड काळात ती माझ्या आयुष्यात आली. पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं असंही तो म्हणाला. कारण त्या दोघांमध्ये आता ब्रेकअप झालेला आहे. सुयश टिळक हा एक देखणा, हुशार तरुण त्याच्या साधेपणासाठी ओळखला जातो. लहानपणापासून त्याला अभिनयाची आवड होती. चौथीत असताना त्याने राजा शिवाजीवर आधारित मराठी नाटकात भाग घेतला होता. पुण्यातील कॉलेजच्या काळात तो अभिनय कार्यशाळेत भाग घेत असे. त्याची आई उमा टिळक भरतनाट्यम शिक्षिका आहेत आणि पुण्यात कलानिकेतन संस्था चालवतात. लहानपणापासूनच अभिनय हा त्यांचा छंद होता.
सुयशचे गाजलेले चित्रपट: तिचा उंबरठा, कॉफी आणि बरंच काही, वर्गमित्र, भाकरखडी सात किलोमीटर, रणभूमी. त्याचे गाजलेले कार्यक्रम म्हणजे बाप माणूस, सख्या रे, का रे Durva, अमरप्रेम, भैरोबा, Bandh Reshmache, Pudhacha Paul आणि Durva. तुला कोणत्या दिग्दर्शकाबरोबर काम करायला आवडतं हे विचारल्यावर सुयश म्हणतो, मी सर्वांसोबत काम करण्यास तयार आहे. जर मला लक्ष्मण उतेकर, संजय जाधव यांच्यासारख्या दिग्गज दिग्दर्शकांबरोबर काम करण्याची संधी मिळाली तर ते माझं भाग्य असेल. अभिनय क्षेत्रातील तुझा आदर्श कोण म्हटल्यावर तो सांगतो, निळू फुले आणि नाना पाटेकर आणि हिंदीमध्ये ऋतिक रोशन हे माझे खरे आदर्श आहेत. ऋतिकबद्दल सांगायचं तर त्याचा अभिनय आवडतो आणि तो एक व्यक्ती म्हणून खूप आवडतो. सुयशला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.